स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक 146 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला, बोराडे, खिल्लारे, पाटील, बोरसे, चौधरी, बाबर, काकडे, कदम, चंदवाडे, जयराम शेळके, गावित, क्रांती गावडे, सई, बांगर, गंभीर, साळवे, पाटील. चला, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर चला, आज आपण जो उतारा अभ्यासणार आहोत तो उतारा क्रमांक 146 आहे. आपण काय करू, सर्वप्रथम या उतार्याखालील 5 प्रश्न त्यांचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा उतारा ज्यावेळेस आपण वाचन करू त्यावेळेस आपल्याला ते प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन केल्यामुळं आपल्याला त्या उतार्यातले प्रश्न येतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. व्यवस्थेला अडथळे निर्माण झाले की टिंबटिंब. पर्याय 1, अनास्था निर्माण होते. पर्याय 2, व्यवस्थापन राहत नाही. पर्याय 3, शिस्तप्रियता नष्ट होते. पर्याय 4, समस्या निर्माण होतात. पहा काय म्हणतो पहिला प्रश्न, व्यवस्थेला अडथळे निर्माण झाले की अनास्था निर्माण होते. बी, व्यवस्थापन राहत नाही. सी, शिस्तप्रियता नष्ट होते. डी, समस्या निर्माण होतात.
प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, मानवाच्या जीवनविषयक दृष्टिकोनात कशामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो? मानवाच्या जीवनविषयक दृष्टिकोनात कशामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो? आस्थेचा अभाव, बी व्यवस्थापनाचा अभाव, सी कार्याचा अभाव, डी दृष्टिकोनाचा अभाव. प्रश्न क्रमांक 3, व्यवस्थापनामुळे काय होते? व्यवस्थापनेमुळे काय होते? पर्याय ए समस्या वाढतात, बी स्वतःची प्रगती होते, सी इतरांची प्रगती होते, डी वरील सर्व. व्यवस्थापनामुळे काय होते? समस्या वाढतात, स्वतःची प्रगती होते, इतरांची प्रगती होते आणि वरील सर्व. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, व्यवस्थापनेला दुसऱ्या शब्दात म्हणतात. व्यवस्थापनेला दुसऱ्या शब्दात म्हणतात, पुढे टिंब टिंब काय म्हणतात? ए दृष्टिकोन, बी आस्था, सी शिकस्त, डी शिस्त. डी शिस्त. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, सर्व अवयवांना कार्यान्वित करणारी गोष्ट म्हणजे जीवनातील व्यवस्थापन. सर्व अवयवांना कार्यान्वित करणारी गोष्ट म्हणजे जीवनातील व्यवस्थापन. जीवनात व्यवस्थापन नसल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो. हे दोन्हीही विधानाबाबत. हे एक विधान आहे, सर्व अवयवांना कार्यान्वित करणारी गोष्ट म्हणजे जीवनातील व्यवस्थापन, हे एक विधान आहे. आणि दुसरं विधान आहे, जीवनात व्यवस्थापन नसल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो. हे दोन्हीही विधानाबाबत तुम्हाला काय वाटतंय? काय म्हणतो? पर्याय ए पूर्वार्ध बरोबर, बी उत्तरार्ध बरोबर, सी दोन्हीही बरोबर, डी दोन्हीही चूक. काय बरोबर आहे, काय चूक आहे ते आपण आता उतारा वाचन करू, म्हणजे त्यावेळी आपल्याला उतारा वाचन केल्याच्या नंतर लक्षात येईल. आलं का लक्षात? चला श्रुतिका, उतारा काय वाचन करू. उतारा, आपल्या जीवनाविषयक दृष्टिकोनात व्यवस्थापन नसल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो. पहा, जीवन विषयक दृष्टिकोनात व्यवस्थापन नसल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो. व्यवस्थापन नसल्यामुळे काय होतो? अव्यवस्थितपणा निर्माण होतो.
आपण व्यवस्थापनाबाबत जागरूक असायला हवे. आपल्याला व्यवस्थापनाबाबत आस्था असावी. जगातील कोणतेही कार्य व्यवस्थेशिवाय चालू शकत नाही. पहा, जगातील कोणतेही कार्य व्यवस्थेशिवाय चालूच शकत नाही. वाचनालय, बसस्थानक, संगणक, दळणवळण असे कोणतेही क्षेत्र घेतले तरी त्यात एक निश्चित अशी व्यवस्था असते. या व्यवस्थेत अडथळे निर्माण झाले की, पहा, व्यवस्थेत अडथळे निर्माण झाले की समस्या निर्माण होतात. व्यवस्थेमध्ये अडथळे निर्माण झाले की समस्या निर्माण होतात. या समस्या सोडविण्यासाठी निश्चित केलेल्या व्यवस्थेचा समस्या सोडविण्यासाठी निश्चित केलेल्या व्यवस्थेचाच वापर करावा लागतो. आपल्या दृष्टिकोनातच व्यवस्थापन असल्यास कोणती गोष्ट कोठे असावी हे चटकन लक्षात येते. आपला दृष्टिकोन जर व्यवस्थापनाचा असेल तर कोणती गोष्ट कोठे असावी हे चटकन लक्षात येते. आपण व्यवस्थापन या दृष्टीने जीवनाकडे पाहायला लागलो की सध्याच्या जीवनात मोठ्या प्रमाणात फेरबदल करावी लागते हे आपल्यालाच लक्षात येते. आपण आज जसं आहोत तसं आपण आपल्या जीवनाकडे व्यवस्थापनाच्या दृष्टीने जर पाहायला लागलो की सध्याच्या जीवनात मोठ्या प्रमाणात फेररचना करावी लागते हे आपल्याच लक्षात येते. व्यवस्थापनाविषयक दृष्टिकोनाला शिस्त सुद्धा म्हणतात. पहा, व्यवस्थापनाविषयक दृष्टिकोनाला शिस्त सुद्धा म्हणता येईल. एखादी व्यक्ती खूप शिस्तप्रिय आहे असे आपण म्हणतो, याचाच अर्थ त्या व्यक्तीने जीवनात एक प्रकारची व्यवस्था निर्माण केली आहे. पहा, आपण काय म्हणतो, ती व्यक्ती खूप शिस्तप्रिय आहे, शिस्त लागते, शिस्त जमत नाही, इकडले इकडे व्हायलाच भाग नाही. मग कशामुळं त्या व्यक्तीनं त्याच्या जीवनात एक प्रकारची व्यवस्था निर्माण केली आहे. इतके वाजता मी उठणार, इतके वाजता फिरायला जाणार, इतके वाजता मी हे करणार, म्हणजे ते दररोजचं ते करणार म्हणजे करणारच त्या वेळेलाच. मग पुढं त्याचा फायदा काय होतो, या व्यवस्थेच्या आधारे हे व्यक्ती स्वतःची प्रगती करून घेत असते. पहा, या व्यवस्थेच्या आधारे त्या व्यक्तीची स्वतःची प्रगती होते.
करून घेत असते. जीवनातील प्रत्येक गोष्टीबाबत निश्चित अशी व्यवस्था दुसऱ्या व्यक्तीला शिस्त म्हणून जाणवत असते. एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील प्रत्येक गोष्टीबाबत निश्चित अशी व्यवस्था ती दुसऱ्या व्यक्तीला शिस्त म्हणून जाणवत असते. दुसऱ्याला वाटते की ही शिस्त आहे, पण तो त्याच्या व्यवस्थापनामध्ये वागत असतो, पण दुसऱ्याला काय वाटते, नीट दिसत नाही. साळवे, माझ्याकडे तर नीट दिसते बघा, क्वालिटी वाढवा नीट दिसत नसेल तर. दीर्घायुषी व्यक्तीचा अभ्यास केल्यास, म्हणजे दीर्घायुष्य म्हणजे जास्त आयुष्य, जास्त आयुष्य जे जगला, 80, 90, 100च्या आसपास जे व्यक्ती जगले त्या व्यक्तीचा जर आपण अभ्यास केल्यास लक्षात येईल की यातील बहुसंख्य व्यक्ती या शिस्तप्रिय जाणवतील. जे जास्त काळ जगतात त्या व्यक्तीचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की त्या व्यक्ती शिस्तप्रिय जाणवतील. जीवनात विशिष्ट प्रकारची व्यवस्था निर्माण केली गेल्यास शरीराचे सर्व अवयव त्या व्यवस्थेप्रमाणे कार्य करताय. वर्ते लाव अनुजा कर्मानिवेला कवारी गोष्ट म्हणजे जीवनातील व्यवस्थापन. म्हणजे तुम्ही जर शिस्तीत राहू लागलात, पहा तुम्ही करून पहा, तुम्ही उद्यापासून ठरवा, एक 2-3 दिवस अलाराम लावा. जे 5 वाजता उठत असतील नवोदयची तयारी करणारे विद्यार्थी, 18 जानेवारीला परीक्षा आहे, त्यांनी असं ठरवायचं की आता मला जास्त अभ्यास करायचा आहे, माझी परीक्षा जवळ आलेली आहे, मला 4 वाजता उठायचे. 4 वाजताचा अलाराम लावा. अलाराम वाजल्याच्या नंतर उठा, उठल्याच्या नंतर तोंड धुवा आणि अंथरुणापासून दूर राहा, अंथरूण काढून टाका आणि अभ्यासाला बसा. 4 दिवस असं केल्याच्या नंतर एक निसर्गाचा नियम आहे किंवा विज्ञानाचा एक नियम आहे, एखादी गोष्ट जर ती 7 दिवस जर सत केली, तशीच 7 वेळा जर केली तर 8वी वेळेस ते ऑटोमॅटिक होते. तुम्ही 7 दिवस केलात, उद्या मंगळवार आहे, पुढच्या सोमवारपर्यंत करा, अलाराम लावा. त्याच्या पुढच्या मंगळवारी अलाराम लावू नका 4 वाजताचा, बरोबर तुम्हाला 4 वाजता जाग येणार म्हणजे येणारच. करून पहा, तुमच्यामध्ये प्रगती दिसेल. तसं जर केला, तुम्ही 4 वाजता उठलात, मग तुम्ही म्हणसाल 4 वाजता उठून काय करायचं, प्रश्नपत्रिका सोडवा. सकाळी आपल्या 5:45च्या तासिकेपर्यंत एक प्रश्नपत्रिका सोडवणं होते तुम्हाला, ती प्रश्नपत्रिका सोडवा. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही दररोजचं 10 वाजता झोपा. झोप येत असेल तर साबण लावून तोंड धुवा. तुम्हाला 10 वाजता तुम्ही जर असं 4 दिवस 7 दिवस केला तर 8व्या दिवशी तुम्हाला 10च्या अगोदर झोप येणारच नाही. हे कुठंपर्यंत करा, तुम्हाला आपल्याला परीक्षा जवळल्या परीक्षेपर्यंत. त्यातून काय साध्य होईल की तुमच्या शरीराला एक चांगले वळण लागेल, एक शिस्त लागेल. परीक्षा झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला जाग येईल, आली तर उठा, तुमच्या शाळेचा अभ्यास करा. तुमचं कोणते विषय मागे राहिले, इंग्रजी मागे राहिले त्याचा अभ्यास करा, परिसर अभ्यास मागे राहिला त्याचा अभ्यास करा. तिकडेही तुम्ही नंबर 1 येचाल, इकडेही तुम्ही नंबर 1 येचाल.
नवोदयमध्ये बी आणि तुमच्या शाळेतल्या ह्याच्यामध्ये पण. आलं का लक्षात? करून पहा, करा आणि मग मला मॅसेज करा तुम्ही. तसं जर नाही झालं, 8व्या दिवशी 4 वाजता जाग आली तुम्हाला तर मला मेसेज करा, पण 4 वाजताचा अलाराम लावा. चला, उतारा वाचन केलेला आहे. उतार्याखालील आपण प्रश्न पाहू. पहिला प्रश्न काय आहे? व्यवस्थेला अडथळे निर्माण झाले की अनास्था निर्माण होते? नाही. व्यवस्थापन राहत नाही? नाही. शिस्तप्रियता नष्ट होते? नाही. तर समस्या निर्माण होतात. व्यवस्थेला अडथळे निर्माण झाले की समस्या निर्माण होतात. आलं का लक्षात? चला, ZPPS Wakulni, Sai, Gambhir, Kadge, Palak. चला, पलक, जयराम, हर्षल, जाधव, कडगे. चला, पलक आगरकर, ZPPS Wadona Ramnath, बरोबर आहे. चला पलक, आज तुझ्याशी बोलणं झालं का माझं? चला, वाडोना रामनाथचे विद्यार्थी किती? एक जण आहे का फक्त? चला, आज त्यांना मी त्यांच्या मॅडम, त्यांच्या शाळेतले जे शिक्षक आहेत त्यांनी व्हॉट्सअप कॉलद्वारे आपले जे लाईव्ह तासिकेला जे विद्यार्थी आहेत वाडोना रामनाथचे, त्यांच्याशी बोलणं झालं, आनंद वाटला बोलून. चला, दररोजचं तुम्ही माझा आवाज ऐकत होतात, आज तुमचाही आवाज ऐकला. छान, अभ्यासाला लागा. त्यांनी शब्द दिलाय मला की मी दररोजचं उद्या 4 वाजतापासून उठेन. चला पलक, बरोबर आहे का? पुढचा प्रश्न का आहे? मानवाच्या जीवनविषयक दृष्टिकोनात कशामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो? मानवाच्या जीवनविषयक दृष्टिकोनात कशामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो? आस्थेचा अभाव, व्यवस्थापनाचा अभाव, कार्याचा अभाव, दृष्टिकोनाचा अभाव. मानवाच्या जीवनविषयक दृष्टिकोनात कशामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो? तर कशामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो? व्यवस्थापनाचा अभाव. म्हणजे व्यवस्थापनच करायचं नाही. जाग आली तेवढी वेळ, किती वाजता जाग आली तेव्हा उठायचं. मग आता तुम्हाला जाग आली तेव्हा जर तुम्ही उठायला चालू केलात, शाळा 8 वाजता आहे, जाग 8:30ला आली, उठायचं. मग शाळा भरली म्हणून शाळेतच जायचं नाही. जाग 7 वाजता आली, 7 वाजता उठायचं, सापडली शाळा तर जायचं. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही एक व्यवस्थापनच ठेवलं नाही की माझी शाळा 8 वाजता आहे, शाळा 8 वाजता आहे तर मी 8 वाजता शाळा आहे तर मी 5:30ला उठेन, 6ला उठेन, अभ्यास करेन, शाळेचा होमवर्क करेन. ह्या अशा गोष्टी तुम्ही त्याचं वेळापत्रक बनवलं नाही, काही नाही, मग हे असं जर होत राहिलं तर मग तुम्ही प्रगती होणार नाही आपली. शाळा 8ला भरते, तुम्ही 8:30ला उठू लागलात, शाळेला जात नाही, मग अभ्यास होत नाही, मग आपली प्रगती कसं होईल? त्यासाठी आपल्याला व्यवस्थापन करावे लागेल. व्यवस्थापनाचा अभाव असल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक 3, व्यवस्थापनेमुळे काय होते? व्यवस्थापनेमुळे काय होते? काय होते? व्यवस्थापन जर केलं तर काय होतं? समस्या वाढतात का? नाही, समस्या वाढत नाहीत. तर काय होते? स्वतःची प्रगती होते. आपण जर व्यवस्थापन केलं आपल्या जीवनाचं, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा, आज ठरवा तुम्ही की उद्यापासून मी 4:30 वाजता उठेन. 4:30 ते 5:45 पर्यंत एक पेपर सोडवणं होतं. 8 दिवसाच्या नंतर 4 वाजता उठायला चालू करा. 100 ते 200 पेपर सोडवणं होतात परीक्षेपर्यंत. दररोज सकाळी एक, शाळेला जरी गेला तर सकाळी उठल्या उठल्या एक पेपर सोडवणं होतं, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत एक पेपर सोडवणं होतं. 10, 10:30ला झोपा, काही फरक पडत नाही. तुम्ही जर माणसाला, आपल्याला जास्तीत जास्त 6 ते 7 तास झोप आवश्यक आहे. 10ला झोपलात, 4ला उठलात, 6 तास होते झोप. फक्त हे वेळापत्रक परीक्षेपर्यंत करा. परीक्षेच्या नंतर 5ला उठा, 10ला झोपास, 7 तास झोप होते. आणि काय एखादी तास कमी जास्त झोपल्यानं, झोप मोड झाल्यानं काही माणूस काही मरत नाही. करायचं कुणासाठी आहे? आपल्या स्वतःसाठी करायचे आहे. आपल्याला, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये काही जर बनायचं असेल तर ह्या वेळापत्रक ठेवा. सकाळी एक पेपर सोडवणं होतं आपल्या तासिक लाईव्ह तासिकेच्या अगोदर, संध्याकाळी एक पेपर सोडवणं होतं, 2 पेपर सोडवा, जास्तीत जास्त पेपर सोडवा. तुमचे जे प्रश्न चुकत आहेत ते तुमच्या शाळेतल्या सरांना विचारा. गणिताचे काही प्रश्न असतील, होत नसतील तर नावासहित मला टाका, मी त्याचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही करा, व्यवस्थापन करा, एक वेळापत्रक बनवा. मी इतके वाजता उठेन, इथून इतके 4ला उठेन, 4:30ला तयार होईन, 4:30 ते मी 5:45पर्यंत सव्वा तास आहे, त्याच्यामध्ये मी रिव्हिजन करेन, मला जो घटक अवघड चालला आहे त्याचं रिव्हिजन करेन. हे तुम्हाला जे जे अडचणी येतात त्याचं तुम्ही हे करा. अभ्यासाचा वेळ द्या. 4ला उठा, 5 मिनिटामध्ये तयार व्हा, 4पासून 5:45पर्यंत 2 तास असतात, 2 तासामध्ये एक पेपर सोडवा, तपासून घ्या. चुकलेल्या प्रश्नाचं स्पष्टीकरण तुमच्या शाळेतून मिळते का बघा, नसेल तर मला हे करा. विशेषतः गणिताचे असेल तर मी तुम्हाला हे करेन मदत, जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेन, पण तुम्ही करा. आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही नवोदयाला लागचाल ना, तुम्हाला जर तुमचं काय चीज झालं हे बघायचं झालं तर तुमच्या आईवडिलाच्या चेहऱ्याकडे बघा. तुम्ही नवोदयाला तुमचा नंबर लागल्याच्या नंतर तुमच्या आईच्या आणि वडिलाच्या चेहऱ्यावर किंवा तुम्हाला जे ज्ञानार्जन करणारे मन लावून तुमची प्रगती व्हावं असं जे ज्यांचा ध्यास असतो असे जे शिक्षक आहेत त्यांच्या चेहऱ्याकडे बघा. तो तुमच्या जीवनामध्ये कमवलेली सर्वात मोठी कमाई आहे तुमची. तुम्ही ज्या दिवशी नवोदयाला लागाल त्या दिवशी तुमच्या आईवडिलाचा चेहरा आनंदाने दिसेल. तो जो तुमच्या आईवडिलाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो तुम्ही कितीही रुपये दिला तर तुम्हाला तो विकत मिळत नाही. पण तुम्ही जर मेहनत करून नवोदयाला लागला तर तो तुम्हाला तो मिळतो. तुम्ही तुमच्यासाठी करू नका, आईवडिलाच्या आनंदासाठी करा. आलं लक्षात? चला करा, लागा कामाला लागा. उतारा त्याच्यासाठीच घेतलेला आहे. तुम्हाला मला काहीतरी बोलता यावं दोन गोष्टी, त्यासाठी हा उतारा घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, व्यवस्थापनेला दुसऱ्या शब्दात म्हणतात. व्यवस्थापनेला दुसऱ्या शब्दात काय म्हणतात? दृष्टिकोन म्हणतात का? नाही. आस्था म्हणतात का? नाही. शिकस्त म्हणतात का? नाही. तर शिस्त म्हणतात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय म्हणतात? शिस्त म्हणतात. व्यवस्थापनेला दुसऱ्या शब्दामध्ये शिस्त म्हणतात. काय म्हणतात? तर शिस्त म्हणतात. चला थोडंसं ब्लर होतंय. व्यवस्थापनेला दुसऱ्या शब्दामध्ये शिस्त असे म्हणतात. चला, हे पांढरं कागद असल्यामुळं त्याचं रिफ्लेक्शन होतंय आणि ते ब्लर होत आहे. इथं जर मी हात ठेवला तर ते थोडंसं व्यवस्थित होतंय. पुढचा प्रश्न, सर्व अवयवांना कार्यान्वित करणारी गोष्ट म्हणजे जीवनातील व्यवस्थापन. उतार्यात दिले आपल्याला हेच वाक्य, सर्व अवयवांना कार्यान्वित करणारी गोष्ट म्हणजे जीवनातील व्यवस्थापन. पुढं काय म्हणतंय? जीवनात व्यवस्थापन नसल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो. हे दोन्हीही विधान का आहे? दोन्ही विधान सर्व अवयवांना कार्यान्वित करणारी गोष्ट म्हणजे जीवनातील व्यवस्थापन हे विधान योग्य आहे का? आहे. जीवनात व्यवस्थापन नसल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो का? हो, जीवनात व्यवस्थापन नसल्यामुळे अव्यवस्थितपणा निर्माण होतो. म्हणजे हे दोन्हीही विधान का आहेत? पूर्वार्ध बरोबर नाही, उत्तरार्ध बरोबर हे येत नाही, तर दोन्हीही विधान बरोबर आहेत. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं का लक्षात?
ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला अभ्यासाला लागा, जास्तीत जास्त अभ्यास करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी मोफत तासिका घेतोय, ह्याचं जर मला तुम्हाला गुरुदक्षिणा द्यायची असेल तर सर्वांनी आजच्या तासिकेला जेवढे विद्यार्थी आहेत त्यांनी ठरवायचं की परगे सरांना मी गुरुदक्षिणा देणार आहे. कशाच्या रूपामध्ये देणार आहे, तर मी माझा नंबर नवोदयाला लावून परगे सरांना मी फोन करेन, तीच परगे सरांसाठी गुरुदक्षिणा असेल. तुम्ही नवोदयाला लागा, लागल्याच्या नंतर मला फोन करून सांगा, ही माझ्यासाठी तीच गुरुदक्षिणा आहे. तुमच्याकडून जी मला अपेक्षा आहे ती माझी काय अपेक्षा आहे की तुम्ही नवोदयाला लागावं. तर चला आता वेळ दडवू नका, लागा कामाला. परीक्षा जवळ आलेली आहे, हॉल तिकीट आलेले आहेत. तर चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.